नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, युट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातल्या विधानसभांच्या ज्या निवडणूक आहे ती नुकतीच पार पडलेली आहे आणि या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार दत्ता बहिरट यांना पराभवाला सामोरं जावं लागलंय, तर महायुतीचे उमेदवार सिद्धार्थ शिरोळे यांचा विजय झालेला आहे. अगदी 32,000च्या विजयी मतांनी त्यांचा विजय झाला. मात्र हा विजय सिद्धार्थ शिरोळे यांचा कसा झाला आणि महाविकास आघाडीचे उमेदवार दत्ता बहिरट यांचा पराभव का झाला याचं विश्लेषण किंवा याची आत्मचिंतन करण्यासाठी आज महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांची बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे आणि त्याच्यावर एक चिंतन केलं जात आहे. या चिंतन शिबिरामध्ये आता आपण जाणार आहोत आणि प्रमुख पक्षाचे जे त्यांचे पदाधिकारी आहेत त्यांचं या निवडणुकीविषयी झाले काय मत आहे, त्यांचा पराभव नक्की का झाला, याचं त्यांचं नक्की काय चिंतन केलेलं आहे याची माहिती आता आपण त्यांच्याकडनं घेणार आहोत.
कारण की माधव अनिरुद्ध देशमुख आहेत, त्यांचा आपण जर व्हिडिओ लिंक पाहिला तर ते 100% म्हणतात SLV आणि VVPAT machine ही जी सिस्टीम ऑपरेट करत तेच ते मॅनेज करेल, म्हणजे जे ऑपरेटिंग सिस्टीम त्याच्यात बसेल त्याच्यामध्येच ते तिकडे निवडून. आज आपण निवडणूक अधिकारी सिस्टीम सगळ्या ही भाजपची आहे, पण तुम्ही हा लढा हातात घेतला, ह्या लढ्याशी ही छत्रपती शिवाजीनगरमधील जनता, महाविकास आघाडी जनता आपल्या पाठीशी राहील आणि नक्कीच आपण यशस्वी होईल. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
शिवसेना विभाग प्रमुख युवा नेते माननीय प्रवीण डोंगरे हे आपल्या.
आदरणीय
एक जी तुम्ही जिद्द दाखवली, एका अर्थाने खरं तर कुठली इलेक्शन ही कार्यकर्त्यांच्या जीवावरतीच लढली जाते आणि कार्यकर्त्यांच्या जीवावरती जिंकली जाते. जे काही होतं ते कार्यकर्ते ठरवतात आणि या अर्थाने तुमची जी आज उपस्थिती आहे ती अत्यंत महत्वाची आहे. ही लढाई आपण लढलो, या लढाईमध्ये बरेच गोष्टी आहेत जे आपल्याला आता सगळे आपले जे पदाधिकारी आहेत ते सांगतायत, त्यामुळे त्याच्यातल्या फक्त एक 2-3 गोष्टी बोलून मी थांबेन.
त्याचा देखील आपण अभ्यास केला पाहिजे.
आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम असतो, तो आज आपण या ठिकाणी ठेवलेला आहे. या कार्यक्रमासाठी आपण सर्वच मान्यवर उपस्थित आहात. मनापासून खरं तर नाही या आजच्या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित आमचे आदरणीय नेते माजी आमदार.
नमस्कार. प्रत्यक्षामध्ये आपण जर पाहिलं तर मागची विधानसभा 5,000चं मताधिक्य, त्यानंतरची लोकसभा निवडणूक तिथे 3,500चं मताधिक्य असताना त्याच्या दसपट 32-35 हजारांनी समोरचा उमेदवार निवडून येऊ शकतो, याच्यावरती शिवाजीनगरमधली जनता विश्वास ठेवणार नाही. आणि विश्वास ठेवणार नाही याचं कारण असं आहे की हे जसं मतदान इतकं आहे हा प्रश्न आहे, त्याचबरोबर इतरही प्रश्न होते की हा इथला जो आमदार आहे, नगरसेवक आहे, हा जनतेला कधी दिसला पण नाही. अशी परिस्थिती असताना हा जर निवडून येत असेल तर निश्चित याच्यामध्ये काहीतरी षडयंत्र आहे आणि या षडयंत्राचे प्रयोग आपण देशभर पाहिले. साम दाम दंड या पद्धतीने कुठलीही पद्धत वापरून निवडून यायचंच हे एक भाजपच्या निवडणूक मिशनरीचं काम आहे. आणि मला असं वाटतं त्याच्यामधून हे जे व्हीव्हीपॅट आहे, या व्हीव्हीपॅट मोजणीला मग भाजपला घाबरतं का? त्यामुळे जर व्हीव्हीपॅट योग्य असेल तर तिथल्या मतपत्रिकेमध्ये ज्या व्हीव्हीपॅटच्या पावत्या पडलेल्या आहेत त्याची मोजणी व्हायला पाहिजे. याला विरोध करता कामा नये, तरच जनतेचा विश्वास बसेल आणि तरच निवडणूक आयोगाची विश्वासार्हता टिकेल.
मित्रांनो, आता या चिंतन शिबिरामधून आता नुकतेच बाहेर आलेले अभयजी छाजेड आपल्या बरोबर आहेत. दादा, आजचं हे जे चिंतन शिबिर झालं शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघात, महाविकास आघाडीला एवढा मोठा फटका का बसला या संदर्भातला होता, तुम्हाला काय वाटतं की कशामुळं हा एवढ्या मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं?
नाही, मी सुरुवातीला आमचे महाआघाडीचे उमेदवार दत्ता बहिरट यांचा मनापासून आभार मानतो की त्यांनी सर्व कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी आभार व्यक्त करण्याच्या दृष्टीनं बोलवलं आणि त्यांना बोलतं केलं. एकंदरीत सर्व भाषणं ऐकल्यानंतर खूप अत्यंत उत्कृष्ट अशा प्रकारची अभ्यासपूर्ण भाषणं कार्यकर्त्यांनी केली आणि त्या कार्यकर्त्यांच्या भाषणामधनं हे स्पष्ट दिसत होतं की आम्हाला एवढी मतं पाहिजे होती पण एवढी मतं मिळाली नाहीत आणि सगळा संशय हा EVM कडे जातोय. आणि त्यामुळे आज राज्यामध्ये जे वातावरण आहे तेच शिवाजीनगरमध्ये वातावरण आहे आणि EVMच्या बद्दलचा संशय हा दिवसेंदिवस बळकट होत चाललेला आहे. आणि त्यामुळं आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुका ह्या देखील EVMवर न घेता बॅलेट पेपर घ्या अशी मागणी या मेळाव्यामध्ये झालेली आहे. पण ज्या पद्धतीनं दत्ता बहिरट यांनी अत्यंत ताकदीनं सहकारी पक्ष राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार गट असतील किंवा उद्धव ठाकरेंचे शिवसेना असेल यांनी ज्या ताकदीने लढलं त्या पार्श्वभूमीवर अशा प्रकारचा पराभव हा अपेक्षित नाही. पण ती हार ही यंत्राची हार आहे हे उघड उघड स्पष्ट दिसतंय. पण तरी सुद्धा काँग्रेसचा कार्यकर्ता खचून जाणार नाही, तो तेवढ्याच जोमाने या ठिकाणी या EVMच्या लढ्यात EVMच्या विरोधातल्या लढ्यामध्ये आणि एकंदरीत लोकशाही बचावाच्या लढ्यामध्ये समाविष्ट होतो.
धन्यवाद. महाविकास आघाडीतील घटक पक्षातील शिवसेनेचे गजानन तरपुडे आपल्या बरोबर आहेत. गजाननजी नमस्कार. आजच्या ह्या चिंतन शिबिरातनं तुम्ही काय सांगू शकाल?
मुळामध्ये यश अपयश होत असतं, पण शेवटी आत्ताचा जो निकाल लागलाय पूर्ण महाराष्ट्राचा, हा खऱ्या अर्थानं हा लोकांच्या मतावरती टाकलेला मोठा दरोडा आहे. आणि चिंतन शिबिरामध्ये जर म्हणाल तुम्ही तर प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपली जी भावना व्यक्त केलेली की ज्या ठिकाणी तो माणूस जातोय तिथं प्रत्येकाला म्हणलं जातंय की आम्ही महाविकास आघाडीचं मतदान केलेलं आहे, पण ही मतं गेली कुठं, तर ह्याचंही खरं आत्मपरीक्षण करण्याची वेळ आता आलेली आहे. त्यामुळे आम्ही भविष्य काळामध्ये देखील महानगरपालिका हा एक दिलाने लढणार आहोत आणि त्या जिंकण्यासाठी लढणार आहोत.
धन्यवाद. मित्रांनो, आता आपल्या बरोबर राष्ट्रवादीचे उदय महाले आहेत. महालेजी नमस्कार. आजच्या ह्या चिंतन शिबिरामध्ये तुम्हाला काय जाणवलं आणि काय वाटतं या संदर्भात?
आज जे चिंतन शिबिर घेतलं, प्रथमतः बापूंचे आभार की उमेदवार एकदा पडल्यानंतर बरेच दिवस भेटत नाहीत, पण बापूंनी एक चांगला पायंडा पाडला की जरी आपली हार झालेली असेल तरी बाबा कार्यकर्त्यांसंग एक आभार प्रदर्शन केलं पाहिजे. चिंतन शिबिरात आज असंच म्हणणं की सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं की आपण खूप चांगलं काम केलं. लोकांचं म्हणणं आम्ही मत दिलं म्हणजे मत गेलं कुठं. कुठली निवडणूक असो किंवा युद्ध असतो ते लढल्याशिवाय ते पूर्ण होत नाही. लढाई होती, लढाईमध्ये माणूस हारतो किंवा जिंकतो, परंतु बापू हे लढले आणि जरी हरले असले तर सिद्धार्थ शिरोळे हे लढले नाहीत तरी जिंकले. ह्याचा अर्थ लोकांना कळत नाही किंवा लढले नाहीत तरी जिंकले म्हणजे ईव्हीएमच्या मदतीने जिंकले. तर आज आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की जरी आम्ही हरलो असो तरी आम्ही खचलो नाही, येणाऱ्या महापालिकेमध्ये आम्ही नक्की त्याची भरपाई भरून काढू.
धन्यवाद. आता आपल्या बरोबर congress पक्षाचे वरिष्ठ नेते आणि पुणे शहरावर ज्यांनी अनेक वर्ष अभ्यास केलेला आहे ते मोहनदादा जोशी आपल्या बरोबर आहेत. दादा नमस्कार. शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातील दत्ता बहिरट जे महाविकास आघाडीचे उमेदवार होते त्यांचा चिंतन शिबिर या ठिकाणी झालेला आहे आणि ह्या पराभवाचं प्रमुख कारण या माध्यमातून शोधण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या अनुभवातनं किंवा तुमच्या विचारातनं ही निवडणूक कशी झाली आणि पराभवाचं मुख्य कारण तुम्ही काय मानता?
असे की आज या ठिकाणी शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातील सर्व प्रमुख कार्यकर्ते महाविकास आघाडीचे एक स्नेह मेळाव्याच्या या मतदारसंघाचे नेते माननीय दत्ता बापू बहिरट यांनी सर्वांना बोलवलेलं होतं. 3 तास या ठिकाणी जी चर्चा झाली किंवा आज रविवारचा दिवस, लग्नाची तीथ सुद्धा मोठी असताना 3 तास इकडं एवढ्या प्रचंड संख्येने कार्यकर्ते जे उपस्थित होते आणि त्यांच्या ज्या भावना होत्या की दत्ता बापू हे निवडणुकीत हरले नाही तर शिवाजीनगर मतदारसंघाच्या खऱ्या अर्थाने जर नेता आणि आमदार कोण असेल तर तो दत्ता बहिरट आहे, हे आज सर्व कार्यकर्त्यांच्या मनातल्या भावना या ठिकाणी सांगत होते. आपण पाहिलं की 2024च्या विधानसभेचा निवडणूक या मतदारसंघाचा लागला, अनपेक्षित असा निकाल होता, कारण सर्व जनतेमध्ये, मतदारांच्या मध्ये, कारण मतदानाच्या दिवशी मी प्रत्येक बूथवर जाऊन त्या ठिकाणची परिस्थिती पाहिलेली होती. त्याच्यापूर्वी आमच्या प्रदेश काँग्रेसनी सर्व मतदारसंघाचा एक सर्वे केलेला होता आणि डे बाय डे तो रिपोर्ट यायचा. एक दिवस आधी सुद्धा मुंबईला ज्या वेळेला ही चर्चा झाली त्यावेळेला पुणे शहरातनं शिवाजीनगर मतदारसंघ हा 100% विजयी होणार असा निरोपसुद्धा त्या ठिकाणी आला होता. बाकीचे सर्व रिपोर्ट असताना ज्या आमदारांच्या बद्दल एवढी प्रचंड नाराजी होती, ज्या भाजपबद्दल एवढी प्रचंड नाराजी होती, असा असताना हा निकाल कसा लागू शकतो हे मतदारांच्या मध्ये आणि कार्यकर्त्यांच्या मध्ये सुद्धा ती भावना आहे. एखाद्या वेळेला ज्यावेळेला विजय होतो आणि एवढ्या मतांनी जर विजय, 30,000 मतांनी जर विजय होत असेल तर तो जर जनतेचा निकाल असता तर रस्त्या रस्त्यावर आणि शिवाजीनगर मतदारसंघातल्या प्रत्येक गल्लोमध्ये तुम्हाला जल्लोष दिसला असता. तो जल्लोष कुठेही दिसलेला नाही हे 8 दिवस होऊन सुद्धा. यावरूनच जनतेने मतं, आणि ज्यावेळेला आम्ही जातो लोकांच्या मध्ये <clears throat> त्यावेळेला मतदार विचारतात की आमचं मत गेलं कुठं. या संदर्भामध्ये डॉक्टर बाबा आढाव यांच्या नेतृत्वाखाली एक मोठं राज्याला दिशा देण्याचं त्यांनी एक आत्मक्लेश असं उपोषण केलं आणि जिल्ह्या जिल्ह्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीचे आंदोलनं झाली. आमचा लढा हा आम्ही ज्यावेळेला निवडणूक लढतो, हारलो म्हणून आम्ही EVMला दोष देत नाही, परंतु 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीचं सरकार येणार हे पूर्णपणे सर्व महाराष्ट्रात एक लाट होती. अशी लाट असताना 46 फक्त महाविकास आघाडीचे आमदार कसे निवडून येतात? मग अशी माझ्या काही शिवसेनेचे माझे सहकारी प्रवीण डोंगरेंनी सांगितलं की 2019चा त्यांनी त्या ठिकाणी काही गोष्टींचा उल्लेख केला, 2024चा उल्लेख केला. बॅलेट पेपरवर असलेली आघाडी ही बाकीच्या निवडणुकीमध्ये बरोबर ठरलेली आहे. 4 महिन्यापूर्वी लोकसभेची निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघातला <clears throat> 162 बूथवर ज्यावेळेला काँग्रेसला आघाडी होती आणि 4 महिन्यामध्ये असे काय जादू झाली आहे की असं काय भाजपने किंवा त्यांच्या उमेदवारांनी असं काय हे केलंय की हा निकाल बदलू शकतो. तर निश्चितपणे मतदारांच्या मध्ये रोष आहे आणि 100% दत्ता बहिरट हे शिवाजीनगर मतदारसंघाचे खरे आमदार आहेत आणि येणाऱ्या 5 वर्षाच्या काळामध्ये या भागातील काँग्रेसचे पक्ष, महाविकास आघाडी, महानगरपालिकेच्या निवडणुका असतील किंवा इतर कुठली गोष्ट असेल, आम्ही सर्व एकत्र मिळून या गोष्टीला सामोरं जाऊ आणि पुन्हा महाविकास आघाडीचे दिवस या पुणे शहरामध्ये आणू, हा संकल्प, ही भावना आज या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या मध्ये दिसली.
धन्यवाद.